जय भीम. आज चार डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच शिवाजी पार्कमध्ये लाखो लोक आलेली आहेत आणि आत्ता सुद्धा ट्रेनमधून प्रचंड मोठे संख्येने लोक येत आहेत. परंतु एक लक्षात येत आहे की आपली मुलं उगाच ट्रेन भोवती लटकणं आणि इतर अशा प्रकरणामुळं आंबेडकरी भीमसैनिकांपैकी काही जणांचा मृत्यू झालेला आहे अशी पोलिसांकडून माहिती मिळालेली आहे. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, कृपया एकमेकाला सांभाळा आणि कुठल्याही प्रकारच्या ट्रेनमध्ये मस्त्या न करता शांततेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करायला या आणि बाबासाहेबांना या इथं चैत्यभूमीला इथे येऊन तिथे सुद्धा.